नमस्कार. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून श्री विष्णू सहस्रनामाचा आनंद आणि आस्वाद आपण घेत आहोत आणि मला खूप छान वाटतंय की तुम्ही सगळेजण खूप वेळात वेळ काढून इंटरेस्ट घेऊन या उपक्रमात सहभागी झाला आहात. अनेकांचे मेसेजेस येतात, अनेक जण कमेंट्समधून त्यांचा अभिप्राय कळवत आहेत. हा सगळाच प्रवास फार सुंदर आहे. कमेंट्समधून निश्चितपणे तुमच्या प्रत्येक व्हिडिओवरती कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही संवाद साधत राहाच. पण एकाने जे सांगितलं होतं त्याच्याविषयीचा हा थोडक्यात व्हिडिओ आहे की 3, 4, 5 आणि 6 या श्लोकांचा आपला अर्थ सांगायचा राहून गेला चुकून. तर छान की तुम्ही लक्ष दिलं आणि आता आपण त्या अर्थाकडे आज वळूया. तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा श्लोक श्री विष्णू सहस्रनामातला. योगो योग विदाम नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपु श्रीमान केशव पुरुषोत्तमः. तिसरा श्लोक आहे. काय काय शब्द आहेत त्याच्यात? योगो. योग याचा अर्थ जो योग या विषयामध्ये स्थित आहे किंवा विशेष रूपाने ज्याचा योग रूपाने आनंद, अनुभव आणि अनुभूती घेता येते, आपल्या मनासह सर्व इंद्रियांच्या स्वरूपात जो योगाच्या माध्यमातून प्राप्त होऊ शकतो. योग कर्मसु कौशलम समत्वम योग उच्यते इत्यादी भगवद्गीतेतल्या व्याख्या ज्याला तंतोतंत लागू पडतात असा योग. योगो योगविदाम नेता. योगविद, विद म्हणजे विद्वान, जाणणारे, जे योगाचे जाणकार विद्वान आहेत त्यांचा नायक असं त्याला म्हटलेलं आहे. पुढचा शब्द आहे नेता. नेता म्हणजे नायक. प्रधान पुरुषेश्वर. प्रधान म्हणजे मुख्य, पुरुषेश्वर म्हणजे सर्व प्राणीमात्र, प्रकृती, सजीव यांचा स्वामी, यांच्यामध्ये उत्तम पुरुष, पूर्ण पुरुष म्हणून स्थापित असणारा तो पुरुषेश्वर. नारसिंह वपुः. वपु म्हणजे काया, शरीर. नारसिंह, नरसिंह, नृसिंह अवताराची गोष्ट आपल्याला माहितीच आहे. तर नृसिंह अवतार रूपी धारण करू शकणारा असा म्हणून नारसिंह वपुः असं त्याचं वर्णन आहे. श्रीमान, श्रीनिवास नाव आहे श्री विष्णूंचं, ज्याच्या हृदयामध्ये, हृदयकमलामध्ये म्हणजेच अनाहत चक्रामध्ये लक्ष्मीचा वास आहे, श्रीचा वास आहे, श्रीला मान्य असणारा. मग श्री म्हणजे वेदांमधल्या श्री सुक्तातलं श्रीतत्व, या श्रीतत्वाचा तो श्रीमान. केशवः, केशवचे अर्थ सांगताना राक्षसांचं कुळ, केशी दैत्य असंही म्हटलं जातं किंवा केशी कुळातील राक्षसांचा संहार करणारा पुरुषोत्तम. धर्म, अर्थ, काम, मोक्ष अशा चारही पुरुषार्थांमध्ये सर्वोत्तम ठरू पाहणारा, किंवा आपण श्रीरामाचं चरित्र ऐकलेलं आहे, तो कसा पुरुषोत्तम होता, तसंच हे पुरुषोत्तम तत्व म्हणजेच श्री विष्णू. पुढचा श्लोक बघूया. सर्व शर्व शिव, तीन शब्द आहेत. सर्व, सर्व काही जाणणारा, सर्व काही जाणणारा आणि सर्व काही धारण करणारा, दोनही अर्थी. मग सर्वांच्या उत्पत्ती स्थितीचं कारण आणि सगळ्यांचं सगळं काही सर्व दिशांनी जाणणारा असाही सर्वचा अर्थ होऊ शकतो. शर्वः, शर्व हे शिवाचं प्रलयंकारी किंवा रौद्र रूप असं म्हटलं जातं. शिवः, शिव शब्दामध्ये श, इ, व तीन अक्षरं आहेत. ई म्हणजे ईशतत्व. मग शिवमधून ई काढून टाका, काय उरतं? शव. शव म्हणजे मृतदेह. मग चैतन्यविरहित देहाला शव आहे आणि त्या देहामध्ये जेव्हा शिवस्वरूप ईशतत्व येतं तेव्हा त्याला शिव असं प्राप्त होतं. ते ते शिवस्वरूप, चैतन्य स्वरूप किंवा शिवस्वरूप किंवा तीनही गुणांच्या परे असणारा, सगळ्याच्या कालत्रयातीत, गुणत्रयातीत असं असणारं कल्याण स्वरूप शिवतत्व असंही म्हणू शकतो. स्थाणुर्भूतादि, स्थाणुर स्थ आलेला आहे म्हणजे स्थित असणारा, स्थिर असणारा. अणु, अणु याचा अर्थ कण, मग स्थाणूचा इथे अर्थ एक स्थित असणारा कण असा तुम्ही म्हणू शकता. भूतादि प्राणीमात्र, निधिरव्ययः, निधी अव्ययः, अव्यय म्हणजे न संपणारा किंवा ज्याचा ऱ्हास होत नाही असा. निधी म्हणजे खजिना, की असं काहीतरी आहे जे कधीही न संपणारं, ऱ्हास न होणारं असं हे तत्व आहे. संभवो भावनो भर्ता, संभवो संभवामी युगे युगे, भगवद्गीतेतला मंत्र आठवायचा. मग पुन्हा पुन्हा प्रकट होण्याची ताकद असणारा, मी पुन्हा येईन, पण कसं? स्वतःच्या स्वयंभू तेजाने पुनः प्रकट होण्याची, पुन्हा प्रस्थापित होण्याचं ज्याचं सामर्थ्य आहे, स्वतःच्या मर्जीने पुन्हा येण्याची ताकद ज्याच्याकडे आहे त्याला संभव म्हटलेला आहे. पुढचा शब्द आणखीनच छान आहे, भावन. भावन किंवा भाव, श्री आदिशंकराचार्यांच्या भाष्यामध्ये याचं अप्रतिम वर्णन येतं. सर्व सांसारिक फळांची इच्छा आणि ती फळांची इच्छा उत्पन्न करून त्या फळांची पूर्ती करणारा म्हणजे भोगते. भोगते म्हणजे आपण सगळे, की आपल्याला विविध गोष्टींचा उपभोग घ्यायचा आहे, या फळांची इच्छा उत्पन्न करणारा तो भावनः. आणि त्याच्या पुढचा शब्द लगेचच आलेला आहे भरता, म्हणजे इच्छा नुसती उत्पन्न करून थांबत नाहीये, ती इच्छा उत्पन्न करून त्याचं भरण पोषण करणारा, त्या इच्छापूर्तीसाठी अर्थात ज्याच्या त्याच्या कर्मानुसार इच्छापूर्तीचं फळ पारड्यात टाकणारा असा तो भरता, सर्वांचा पोषण करता. प्रभवः, पुढचा शब्द बघूया आता. प्रभवः प्रभुरीश्वरः. प्रभवः प्रकर्षाने भव, प्रकर्षाने निर्माण होणारा, काहीतरी विशेष दिव्य शक्तीने जो पुन्हा पुन्हा निर्माण होतो तो प्रभुः. प्रकर्षाने भूतः, भूभव म्हणजे होणे असणे, प्रकर्षाने जो स्थायी आहे, जो स्थित आहे, जो भूतला, भूतला म्हणजे भूमात्रांमध्ये किंवा भूतादी इत्यादी सजीवांमध्ये स्थित आहे त्याला प्रभुः असं म्हटलेलं आहे. ईश्वरः, ईशतत्व जे सर्वव्यापी आहे, जे सर्वत्र आहे, त्याला देश, काळ, राज्य या कशाचं बंधन नाही. परवा शिकवताना असं म्हटलं की विजा लागत नाही, इकडून तिकडे जाण्यासाठी त्याला कुठल्याही परवानगीची गरज नाही, असं ईशतत्व. पुढचा श्लोक बघूया. स्वयंभू शंभुरादित्य, शंभू आदित्य स्वयंभू. स्वयंभू कळायला सोपं आहे, स्वयंपूर्ण तेज. मग स्वतःमधचं स्वयंपूर्ण तेज असणारा हा शंभू. शंकरोती इति शंकरः, तसं शंभू म्हणजे सगळं शुभ करणारा, उत्तम सगळं करणारा. आदित्य, आदित्याची गोष्ट काय सुंदर आहे. आदित्य म्हणजे सूर्य नाही बरं का. अनेक अनेक जण आदित्य सूर्याला समानार्थी शब्द म्हणून सांगतात. आदित्याची वेदांमधली गोष्ट अदिती देवतेची आहे. ही अदिती देवता पहाटेच्या वेळी उषस म्हणजे प्रभातकाली किंवा उषा किंवा आपण ज्याला ब्राह्म मुहूर्त म्हणतो, सूर्योदयाच्या आधीचा काळ, तेव्हा क्षितिजाच्या पटलावरती असंख्य रंगांची उधळण दिसते. त्याचं वर्णन करताना वेद म्हणतात, ही आमची अदिती देवता जी आता नुकतीच, तिचं आता गर्भारपण नुकतंच 9वा महिना पूर्ण होऊन आता ती प्रसव म्हणजे तिला आता एक बाळ जन्माला घालणार आहे. तर ह्या ओल्या बाळंतिणीचं तेज म्हणजे क्षितिजाच्या पटलावरती उधळणारे हे चौफेर उधळणारे अप्रतिम दिव्य रंग, आणि या रंगांमधून जे तेज येतं, ज्या तेजाची निर्मिती होते ते तेज म्हणजे आदित्य. त्यामुळे एका बाळंतिणीचं, गर्भार अशा स्त्रीचं हे अप्रतिम तेज त्याला आदित्य म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच सूर्य थोडासा वेगळा आणि आदित्य हा अगदी कोवळं, अगदी तान्हा जीव, अर्भक असं त्याला आपण म्हणू शकतो. तर शंभू आदित्य, आदित्य म्हणजे आदित्य हा विषय खूप मोठा आहे. 12 आदित्य सूर्योपासनेचा हा विषय आहे. तर अग्नीचे 12 प्रकार आणि 12 आदित्य या सगळ्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे त्याला म्हटलेलं आहे विष्णू. सूर्याच्या एका वर्णनात सुद्धा आदित्यानाम अहम विष्णू असं म्हटलेलं आहे. आदित्यांमधला सूर्य काय म्हणतो की विष्णू स्वरूप जो आहे तो मी आहे, अशा अर्थी म्हणजे श्रेष्ठत्व हाही अर्थ तिथे अभिप्रेत आहे. पुष्कराक्ष, पुष्कर अक्ष, अक्ष म्हणजे डोळा, पुष्कर म्हणजे कमळ, कमळासारखे नेत्र असणारा. महास्वनः म्हणजे महतनाद, महतनाद धारण करणारा, किंवा आपण मंत्रशास्त्रात नादधारणा, नादशास्त्र असं म्हणतो, त्या महतनादाचा धरता, धारण करता तो महास्वनः. अनादि, अनादि निधन असं शब्द आहे. अनादि निधन म्हणजे ज्याला आधी नाही, ज्याला अंत नाही, ज्याला सुरुवात नाही, ज्याला शेवट नाही, जो तिथेच स्थित आहे. म्हणून मगाशी स्थाणू शब्द आला होता. धाता, धरता, विधाता विशेषत्वाने काहीतरी धारण करणारा किंवा विश्वाला धारण करणारा, कर्म आणि फळाचा एकत्रित सांगड घालून सगळं काही धारण करणारा, असे अनेक अर्थ विधातामध्ये बघू शकतो. धातुरुत्तमः, उत्तम आणि धातू, धातू म्हणजे काय? पृथ्वी तत्व. उत्तम प्रतीचं, उत्तमोत्तम प्रतीच्या धातूंची निर्मिती किंवा प्रपंच धारण करणारा, संसार, पृथ्वी, इहलोक वगैरे वगैरे धारण करणारा, त्याला म्हटलेलं आहे धातुरुत्तम. धातु उत्तम. पुढचा श्लोक बघूया. अप्रमेयो ऋषिकेश. अप्रमेय ऋषिकेश. प्रमेय म्हटलं की काय आठवतं? पायथागोरसचं प्रमेय. मग प्रमेयाला एक आकृतीबद्धता आहे, गणित आहे, कर्ण वगैरे वगैरे असं गणित आहे. अप्रमेय, ज्याला कुठलंही गणित लागू शकत नाही, ज्याला तुम्ही कुठेही बांधून ठेवू शकत नाही, ज्याला कुठल्याही मोजमापामध्ये, रचनाबद्धतेमध्ये तुम्ही अडकवू शकत नाही, जो कोणत्याही प्रमाणाने, एककाने जाणून घेता येत नाही, तो अप्रमेय. ऋषिकेश, ऋषिकेशाचा सोपा अर्थ आहे इंद्रियांवर विजय मिळवलेला किंवा इंद्रियांच्या विषयांवरती ज्याने विजय प्राप्त केलेला आहे असा इंद्रियांचा स्वामी. पद्मनाभो, पद्मनाभ, ज्याच्या पद्म आणि नाभी, नाभीतून पद्माची निर्मिती, त्याच्यावर ब्रह्मतत्व आहे, शेषशाही विष्णूची प्रतिमा आठवायची, तो हा पद्मनाभ. अमरप्रभू, तिथे दिसताना मरप्रभू दिसतं पण ती संधी आहे. अमरप्रभू, अमरत्वाचा प्रभू किंवा देवांचा देव, अमर शक्तींचा, चिरंजीवित्वाचा देव असं तिथे म्हटलेलं आहे. विश्वकर्मा मनुस्त्वष्टा. विश्वकर्मा, विश्वकर्मा म्हणजे थोडक्यात आर्किटेक्ट, आपण ज्याला आर्किटेक्ट म्हणतो की नाही, विश्वाची रचना करताना त्याचं डिझाईन, ज्याचं उत्तमोत्तम रचना ज्यांनी निर्माण केली, ते कसं असावं, काय असावं, रंग कुठले, रंगसंगती काय, असं सगळं त्याच्यामध्ये येतच येतं. विश्वकर्मा म्हणजे अखिल ब्रह्मांडाची रचना करणारा तो विश्वकर्मा. मनुस्त्वष्टा, महर्षी मनूंचं महत्व माहितीच आहे. त्वष्टा, त्वष्टा म्हणजे तोषण किंवा संतुष्ट, तुष्टी करणारा, सगळ्या जगाची रचना नुसती करून थांबलेला नाही, तर त्यांच्या तुष्टीची जबाबदारी घेणारा आणि सर्व काही त्यांच्यासाठी योग्य त्या त्या काळानुसार, म्हणजे उत्पत्ती, स्थिती, लय या या त्या प्रत्येक काळी त्यांच्यासाठी काय तोषक आहे, काय संतुष्टी आहे, हे नेमून त्यानुसार कार्य करणारा त्वष्टा. स्थविष्ठ, स्थ परत स्थानबद्धता आलेली आहे, ठिकाण आहे, जडत्व म्हणतो की नाही, पृथ्वीवरती जडत्व आहे. स्थविष्ठ म्हणजे असं काहीतरी स्थूल तत्व, जडत्व सांगणारं. स्थविरो ध्रुव, ध्रुव, ध्रुव ताऱ्याची गोष्ट माहिती आहे, अढळ असणारा. स्थविर म्हणजे स्थिर असणारा आणि ध्रुव ताऱ्या इतकाच प्राचीन तो आहे असं त्यांना म्हणायचं आहे. तर 3, 4, 5 आणि 6 या श्लोकांचा अर्थ आपण आत्ताच बघितला. आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या श्लोकांचा अर्थ आणि त्यांचं उच्चारण हे परत एकदा बघूया. आज इथेच थांबूया. कमेंट्समध्ये पुन्हा एकदा हा अर्थ तुम्हाला कसा वाटला, आणि आता अनेकांनी कमेंट केल्या होत्या की श्री विष्णू सहस्रनाम ते अनेक वर्ष म्हणता आहेत, पण आता अर्थ कळल्यामुळे त्याची खूप वेगळाच आनंद मिळतो आहे. तर अर्थासहित मंत्र म्हणणं ही मंत्र उपचाराची महत्त्वाची अत्यंत महत्त्वाची पहिली पायरी आहे. त्यामुळे मंत्रोपचार जर तुम्हाला करायचे असतील तर आधी अर्थ जाणून घ्या, मग तो अर्थ आतमध्ये उतरवायचा आहे, त्याचे अनेक प्रयोग आहेत कसा उतरवायचा, तर असं करत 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 पुढे जायचं आहे. आज इकडेच थांबूया, पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.